वाशी येथील प्रसिद्ध हिंदू मुस्लिम धार्मिक एकतेचे प्रतीक असलेले सय्यद शहा अब्दाल यांचा संदल व उरूस दोन दिवसीय उत्सव पारंपरिक पद्धतीने साजरा करण्याचे निश्चित झाले आहे. शनिवार सत्तावीस जानेवारी पंधरा रज्जब या दिवशी संदल मिरवणूक निघणार आहे. या मिरवणुकीचा मान वाशी येथील देशमुख घराण्याचा असून त्यांच्या डोक्यावर गलफ ठेवून सायंकाळी सहा ते दहा या वेळेत भव्य मिरवणूक काढली जाणार आहे. मिरवणुकीमध्ये बँड डीजे न लावता मिलाद पठण करत मिरवणूक निघणार आहे. सदरील मिरवणूक दर्गा हवेली, वाणी गल्ली, लक्ष्मी रोड, शिवाजीनगर, माळी गल्ली, नाईकवाडी गल्ली या मार्गाने दर्गा येथे समारोप होणार असून त्यानंतर संदल कार्यक्रम होणार आहे. त्यासाठी वाशी येथील युवा नेते प्रशांत बाबा चेडे, नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष सुरेश बाप्पा कवडे, विरोधी पक्षनेते नागनाथ नाईकवाडी, शिवसेना नेते विकास मोळवणे, सतीश आबा शेरकर, नगरसेवक विकास पवार, बळवंतराव कवडे, राजू कवडे, शिवहार स्वामी यांच्यासह इतर सदस्यांच्या उपस्थितीत होणार आहे. त्यानंतर वाशी येथील सर्व धर्माच्या नागरिकांसाठी महाप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे. दुसऱ्या दिवशी सोळा रज्जबला चिराग कार्यक्रम होणार आहे. तरी वाशी व तालुक्यातील सर्व नागरिकांनी शांतता व सद्भावना राखत उरुसासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे डॉक्टर नियाज काझी रुकमोद्दीन उर्फ बाबू काझी यांनी पत्रकाद्वारे कळवले आहे.